सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. मार्गशीर्ष शुक्ल एकादशी हा भगवद्गीतेच्या जयंतीचा दिवस म्हणून साजरा होतो. सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी या दिवशी रणभूमीवर श्रीकृष्णाने धनुर्धारी अर्जुनाला जीवनविषयक संदेश दिला. तो मार्गशीर्ष मासातील हा दिवस गीता जयंती म्हणून ओळखला जातो. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनात श्रेष्ठतम म्हणावा लागेल. या पवित्र दिवसाचे औचित्य साधत संत ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल येथे शिक्षिका वैशाली लोखंडे व ऋतुजा कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी गीतेच्या पंधराव्या अध्यायाचे व मधुरा कष्टाचे सामूहिक पठण केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे कार्यकारी विश्वस्त विशाल झावरे, मुख्याध्यापक सचिन मोरे व पत्रकार अनिल दीक्षित यांनी श्रीमद भगवद्गीतेचे ज्ञानेश्वर माऊलीचे व सरस्वतीचे पूजन केले. त्यानंतर शाळेची शिक्षिका भारती हळगावकर व शाळेची विद्यार्थिनी साईश्री कानडे यांनी गीता जयंतीचे महत्त्वपूर्ण विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून सांगितले. तसेच जम्मू काश्मीरमधील पुंछ जिल्ह्यात झालेल्या आतंकवादी हल्ल्यात भारतीय लष्कराचे चार जवान शहीद झाले निमित्त सर्व विद्यार्थी मौन पाळत त्यांना आदरांजली वाहिली. सूत्रसंचालन भक्ती देवळे व सारा शेख यांनी केले. आभार नुरी प्रजोतकर या विद्यार्थ्यांनी मानले. शिक्षणाचे महत्त्व सर्वांनाच आहे. जिजाऊ, मासाहेब, शिवराय, शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी अनेक थोर पुरुषांनी शिक्षणाचे महत्त्व समाजावर बिंबवले आहे. पण सध्याच्या शिक्षणाचे झालेल्या बाजारीकरणामुळे हे शिक्षण सर्वसामान्यांना मात्र महाग झालं आहे. खिर्डी गणेश कोपरगाव येथील कुटुंबातील विद्यार्थ्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानाही मात्र कुणबी ओबीसी आरक्षणाचा लाभ झाल्याने त्यांनी इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. मग हे पुढे शैक्षणिक कर्ज काढून जमिनीत उच्च शिक्षण घेतले. आज त्यांनी जर्मनीतील A R R K engineering या कंपनीमध्ये सत्तावन्न लाख रुपये वार्षिक पॅकेजवर निवड करण्यात आली आहे. कोपरगाव येथे आम्ही जिजाऊंच्या लेकी या महिला संघटनेच्या वतीने व सकल मराठा समाजाच्या वतीने पवनचे आई वडील भाऊसाहेब रोहम, सौ मंजुषा रोहम यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट संदीप वरपे, सौ विमलताई पुंडे, दत्ता पुंडे, अनिल गायकवाड, विनय भगत, अलका आव्हाड आदी समाज बांधव मोठ्या संख्येने भगिनी उपस्थित होत्या. लग्न समारंभासाठी आलेले शिक्षकेचे सोन्या दागिन्यासह सुमारे एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली पर्स लंपास केल्याची घटना राहुरी शहरातील एका मंगल कार्यालयात घडली. सुरेखा गोकुळ सोनवणे या शिक्षकेच्या मुलीचा दिनांक सतरा डिसेंबर रोजी राहुरी शहरातील एका मंगल कार्यालयात लग्न समारंभ होता. त्यामध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम, घड्याळ, कागदपत्रे होती. याबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईनगरीतील फुलांना देशाच्या विविध भागातून मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तसेच अनेक राज्यातील फुलांना ही शिर्डीच्या बाजारपेठात मागणी आहे. फुल उत्पादक व विक्रेत्यांना नगदी चलन मिळवून देणाऱ्या या व्यवसायात तेथे लाखोंची उलाढालही होत असते.
मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढविणे, मुलीच्या शिक्षणाला चालना देणे यासाठी राज्य शासनाने लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस अथवा त्यानंतर जन्मलेल्या मुलींना टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपयांना लाभ या योजनेतून मिळणार आहे. योजनेच्या माध्यमातून मुलींच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. ग्रामीण भागातील युवकांनी त्यांच्या बुद्धीचा व कल्पनेचा वापर करून हे सर्व प्रकल्प जिल्हास्तरावर सादर केले आहेत. भविष्यात यामध्ये आणखी सुधारणा करत राज्यस्तरावर जिल्ह्याच्या प्रकल्पाची निवड होऊन जिल्ह्याचा नावलौकिक होण्याचे अधिक प्रयत्न करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केलं आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सुरू असलेल्या राज्यव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर येथील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयावर जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी निदर्शने केली. यावेळी निवासी नायब तहसीलदार राजेंद्र वाघचौरे यांनी निवेदनही स्वीकारले. आपल्या घरात पत्ते खेळत असलेल्या मुलांना जाब विचारायला गेलेल्या एका अल्पवयीन मुलीला घरात ओढून विनयभंग केल्याप्रकरणी पोस्को कायद्याअंतर्गत श्रीरामपूरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सदर मुलीने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की शहरात असलेल्या रो हाऊसमध्ये चक्कर मारायला गेलो असता त्यांची चावी आपल्याकडे असताना घर उघडे दिसले. याचा जाब विचारला असता त्यांनी आत ओढून विनयभंग केल्याचा तिलक व सुनील या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या अडचणी जाणून नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जे शेखर यांनी शुक्रवारी नगर पोलीस दलातील पोलिसांचा दरबार भरविला. यावेळी कर्मचाऱ्यांनी काम करत असताना येत असलेल्या अडचणी व समस्यांचा पाढा वाचला आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडविण्याचे आश्वासन यांनी दिलं आहे. देवगावमधून एका प्रवाशाची सोन्याची चेन हातचालाकीने चोरून नेणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीकडून पंचावन्न हजार रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन्ही आरोपी पाथर्डी बस स्थानकावर चोरी करण्यासाठी आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा लावून ताब्यात घेतला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.